हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पूजाचा डोहळ्याचा कार्यक्रमाला आम्ही आलो. काल तुमच्यासोबत म्हणजे कार्यक्रम आमचा डान्स कसा झाला काय स शेअर नाही केलं. तर चला, तर वहिनींची साडी काल सगळ्या ताईंना खूप आवडली. आणि इथे माझे सगळे काही मामा उभे होते, तर ते बोलत होते आणि गौरव मामा बोलत होता, पण बाहेर आवाज होता ना, माईक चेक करत होते आतमध्ये, तर त्याचा आवाज येत होता म्हणून मला म्यूट करायला लागलं. आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि कार्यक्रम पूर्ण डिटेलमध्ये काही शूट केलेला नाही आहे, कारण मग सगळ्यांचे सेम व्हिडिओ झाले असते ना त्यामुळे. आणि इकडे आपली सईन अंशू बघा, पुढे कार्यक्रम चालू होता, पुढे डान्स चालू होता, तर इकडे आपली सईन अंशू मस्तपैकी इथे त्यांचं त्यांचं डान्स करण्याचं चालू आहे. दोघींचे काहीतरी चालूच असतं. आणि दोघींना आम्ही सेम ड्रेस घातले होते. सईचा आहे ना दुपट्टा सापडत नव्हता म्हणून तिला दिला नाही मी. आणि दोघींना हे घागरे पूजाच्या हळदीमध्येच घेतलेले होते, साऊथ लुक केलं होता दोघींचा. आणि इथे आम्ही सगळे काही बसलेलो आहे, सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हे बघा, जे तसं करताय ना त्यांचं बघून करत होत्या त्या, एवढं स्टेजवर बघायच्या आणि इथे त्यांचं चाललं होतं करण्याचं डान्स. आणि सगळ्या ताईंना सई अंशू सगळ्यांना खूप आवडते. आणि त्यानंतर मग जेवणाला बसून दिलं. आणि इकडे मिस्टर मामा तर बसलेले जेवणासाठी. तर हे बघा, तर म्हणत होते सगळ्यांनी जेवायला या. आणि पहिले ना सगळे काही जेंट्स बसले, त्यानंतर मग आमचा डान्स सुरू झाला. आमचा डान्स कसा झाला बघा.
मॅचिंग मॅचिंग जावई मॅचिंग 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 तब्येतीने मॅचिंग मामा मामी. हा, जाऊ दे काही म्हण, साक्षी एक नंबर नाचली, रोड नाही परत.
तर पुढे ना ओटी भरण्याचं चालू होतं, तोपर्यंत आम्ही थोडं फोटोशूट केलं आणि इकडे आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. सगळे एकत्र आले की थोडी हसी मजाक जोक होतच असतात ना. तर इकडे मामा मामींचंही चालू होतं आणि अर्चना मामींचा भाऊ करण भाऊ तो पण होता ना, तो पण मामांशी बोलत होता. तर अशीच हसी मजाक आमची चालू होती. आणि त्यानंतर मग ओटी भरण्याला आम्ही पण गेलो. खूप गर्दी होती ना, तोपर्यंत आम्ही थांबलेलो होतो. त्यानंतर मम्मीने पण ओटी भरली आणि लहान्या मावशीनी, अर्चना मामी, सगळ्या फॅमिलीनी ओटी भरली साडी. तर तुम्ही बघितलंच, मी अर्चना मामीला आपलं पूजाने पूजालाच साडी दिलेली आहे आणि अर्चना मामीने पण आमच्याकडूनच घेतलेली आहे. लहान्या मावशीने पण आपल्याच कलेक्शनमधली साडी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग तिचं नारळ गहूने अशी ओटी भरली आणि त्यानंतर आमचं फोटोशूट झालं. त्यानंतर आम्ही जेवणाला बसलो. तर ओटी भरून झाल्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं. आणि त्यानंतर मम्मी आम्ही पुन्हा फोटोशूट कार्यक्रम म्हटला, आपण मेकअप वगैरे केला की आपण खूप फोटो काढतो. इकडे सौरभ भाऊ वहिनींचे फोटो काढले. त्यानंतर मग लोणारवाडीची मावशी काका त्यांचं पण फोटोशूट केलं. सगळ्यांनाच फोटोशूटचं खूप जास्त वेड असतं. आणि आता इकडे संध्या मावशी सगळ्यांसोबत फोटो काढत होती. हे फोटो काढले की आपण बड्डे असला की कोणाचा मग स्टेटसला टाकतो वगैरे, आणि एक आठवण असते ना, हा फोटो ह्या कार्यक्रमाचा आहे, त्यामुळे आपल्या असे फोटो वगैरे काढलेच पाहिजे. त्यानंतर मग मी सगळ्यां मावशांसोबत मामींसोबत फोटो काढले आणि वहिनींना पण बोलवत होते. त्यानंतर मग वहिनी पण आल्या आणि आमची सगळी चिल्लर पार्टी पण आली. आणि असं एक आमचा छान मस्त सगळ्या ग्रुपचा एक फोटो झाला. खूप छान वाटत होतं, सगळेजण एकत्र होते, गप्पा मारत होतो. आणि पूजाचा डोहाळ्याचा कार्यक्रमही खूप छान मस्त झाला. पूजा पण खूप छान दिसत होती आणि त्यानंतर तिच्यासोबत पण फोटो काढले. त्यानंतर माझा फोन स्विच ऑफ झालेला होता म्हणून मला बाकीचं काही शूट घेता नाही आलं नंतर. आणि हे बघा आपली सई आणि पप्पांचं तिचं फोटोशूट होत होतं आणि भरपूर खेळायला लागतं. अंशू आणि ती सोबत असली की अजिबात शांत नाही. आणि इकडे मावशी पुन्हा फोटोला येऊन उभी राहिली आहे. आणि आता चला मी पण आता घरी निघणार होते. तर चला सगळ्यांना बाय.
हाय, तर चला आपण गिफ्ट बघू, साड्या बघू. आणि त्या दिवशी बर्थडेच्या दिवशी मी साडी घेतली होती ना, तर ते आपलेच कलेक्शन म्हणजे आपल्याच कलेक्शनमध्ये तशा साड्या होत्या. एका ताईंची पण कमेंट होती की तू मावशीच्या हातामध्ये तशी साडी दिसली, मला हवी होती, पण तो स्टॉक संपला होता. आणि जेव्हा मावशी म्हणजे तो व्हिडिओ मी थोडासा लेट टाकलाय, आत्ताचा व्हिडिओ नव्हता तो, मामाच्या दिवशी बोर घेतली त्या दिवशीचा व्हिडिओ होता. आणि मावशीने ना आणल्यानंतरच बुक करून ती साईडला ठेवली होती आणि ती जेव्हा आली ना मग तेव्हा घेऊन गेली आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला. पण तो स्टॉक आता आमच्याकडे अवेलेबल नाहीये आणि एक साडी पण अशी मागवता येत नाही ना त्यामुळे. आणि चला मग आता माझे सकाळी साड्या आहे, काही गिफ्ट आहे आणि बहिणी त्यांनी पण खूप छान मस्त अशी साडी गिफ्ट केली आहे, ती पण तुमच्यासोबत दाखवते. आणि हा ड्रेस तो मिस्टरांनी दिली, याची मला हा या ड्रेसचा आहे ना दुपट्टाच खूप आवडला. तर त्यांनी ना म्हणजे हा माझ्या चॉईसचा आहे, त्यांनी ते बोलले तुझ्या चॉईसनी चाल की तुला तुला आवड आवडलं पाहिजे. तर मम्मी मी जेव्हा गेले होते ना तेव्हाच मग घेऊन आले. आणि आता दाखवते बाकीचे तुम्हाला. आणि सगळ्यात पहिले ना ते ब्लाऊज मला दाखवायला लावलं होतं आणि किती शिलाई आहे असं पण बऱ्याच ताईंनी विचारलं होतं. तर साडीची ना ब्लाऊजची शिलाई आहे ना, तर प्रिन्स कट शिवते ना, तर प्रिन्स कटची शिलाई आहे ना साडेतीनशे रुपये असते. आणि आपण लेस वगैरे काही डिझाईन वगैरे केली तर मग त्याचे पैसे वेगळे असं मग शिलाई जाते. तर किती वीस तीस रुपयाच्या याच्या असतात, कारण ही लेस वगैरे असते ना, तर आपल्या आवडीनुसार म्हणजे त्यांनी त्यांना तर मी काही सांगत नाही, त्या माझ्या तेच करून घेतात, पण मग असं लेस वगैरे याचे एक्स्ट्रा पैसे लागतात. आणि ही पण असते ना, ह्या बाईला पण अशी आहे ना. तर हे बघा मी असं प्रकारे ना हे ब्लाऊज स्टिच केलेले आहे. हे बघा मागे असा गळा घेतलाय, एक मध्ये अशी पट्टी टाकलेली आहे आणि ही ना बाहीची आहे, तर मग त्यांनी असं इथं लावून दिलेलं आहे, छान वाटतं. आणि अशी बघा अशी लेस डायमंडची लेस लावलेली त्याला पण. आणि हे बघा बाही आहे ना अशा प्रकारे शिवलेली आहे. तर मध्ये ना अशी छोटीशी बाही शिवून ही त्यांनी असे हे वरतून टाकलेले, घातल्यानंतर तुम्ही बघितलं खूप छान दिसतं ना आणि मस्त दिसतं, मला पण आवडलं. हे बघा, हे बघा जवळून दाखवते. तर असं हे माझं त्या साडीवरचा ब्लाऊज. आणि आणखी हे पण एक ब्लाऊज त्यांच्या कसं शिवलेले हे ना असं कॉलरचं शिवलेले आहे मी. तर ही साडी ज्या ताईंनी घेतली असेल आपल्या कलेक्शनमध्ये तर असं शिवू शकतात आपल्या आवडीनुसार. तर मी अशा प्रकारे शिवलेले, छान वाटते. आणि बाही आपली एवढी त्याच्या पण पूर्ण अशी डिझाईन येते, घातल्यानंतर तुम्ही बघितलं छान दिसते ना आणि मस्त आहे. याची पण शिलाई साडेतीनशे रुपये तर प्रिन्स कटची. आणि आणखी आता तुम्हाला मी साडी दाखवते.
हे बघा, सौरभ भाऊ आणि बहिणींकडून गिफ्ट आहे हे मला. आणि आता मी घालेन तेव्हा तुम्ही बघशाल त्याच्यावरचं लुक. आणि हा कलर मला आवडतो. हे बघा, छान मस्त पूर्णपणे प्लेन साडी आहे आणि कातक किती सुंदर असे डायमंडने भरलेले आहे, खूप छान वाटते. हे बघा, आणि मस्त वाटते, पूर्णपणे प्लेन साडी आहे. हे बघा, आणि सगळ्यांना आवडली, मला पण आवडली. तुम्हालाही आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे घातल्यानंतर किंवा रात्रीच्या फंक्शनमध्ये खूप छान दिसणार आहे साडी. आणि हे बघा, याच्यावरचं ब्लाऊज पण असं डिझायनर आलेलं आहे. आणि आता बघू आता नवीन काही डिझाईन करायची. आणि अशी ही बाहीला पण असं हे पाठीमागं आलेले वाटतं. हे बघा, छान वाटेल घातल्यानंतर. आणि ब्लाऊज जास्त आवडलं, ब्लाऊज डिझायनर आलेले आहे ना. आणि छान आहे, कलर पण छान आहे साडीचा. आता हे सगळं काय मला स्टिच करायला जायला टाकायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला तुम्हालाही दाखवून देऊ. आणि ही एक साडी, तर ही साडी आम्ही महालक्ष्म्यांमध्ये घालण्यासाठी घेतलेली आहे. पिस्ता कलर सगळ्यांना हा कलर आवडणार आहे, कारण मी जास्त ना फ्रेश कलर घेत नाही. आणि बऱ्याच त्यांची इच्छा आहे की तू फ्रेश कलर घे. चला म्हटले आता ही साडी एक घेऊ आपण. आणि हे बघा, छान आहे. आणि याच्यावरती ना मस्त असे ना काठाला आहे ना काठाला असे मोरांची डिझाईन आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. आणि याचा पदर तर खूप सुंदर आहे, तुम्हाला जवळून पण दाखवते मी. हे बघा, मला जवळून दाखवेल. आता कॅमेरा स्टँडला लावलेला आहे ना, त्यामुळे हे बघा पदरला आहे ना पूर्ण असे डायमंडचे ना डिझाईन आहे आणि काठ पण खूप सुंदर आहे. आणि हे बघा ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे. आता ह्या साड्या आहे ना महालक्ष्म्यांमध्ये घालण्यासाठी घेतलेल्या आहे आम्ही. आणि भरपूर काही खरेदी करायची आहे अजून. आणि मी माझ्या काकांच्या घरी गेले होते ना नवनाथ पोथी समाप्तीच्या दिवशी, तर त्या काकींनी ना मला आणि बहिणींना ना साडी नेसवली. तर वहिनी पण पहिल्यांदा गेल्या होत्या आणि मलाही त्यांनी नेसवली. तर हे बघा खूप सुंदर साडी आहे आणि वाईनच कलर आहे, खूप सुंदर पोत आहे आणि मला खूप आवडली, बहिणींना पण आवडली. बहिणींचा कलर वेगळा आहे, तर बहिणींचाही कलर साडीचा खूप छान आहे. आणि हे बघा खूप सुंदर पोत आहे ह्या साडीचा पण. तर त्यांनी नेसवली आम्हाला त्या दिवशी गेल्यानंतर आणि मला पण खूप आवडली. हे बघा खूप हलकी फुलकी मस्त आहे, खूप छान दिसेल. तर आणि ही एक साडी माझ्या काकींनी नेसवलेली. आणि हे मम्मीचं गिफ्ट, मम्मीचं गिफ्ट पण बघू.
ड्रेस आहे यामध्ये आणि ड्रेसचा पण कलर मम्मी फ्रेश घेऊन आलेली आहे. सगळ्या ताईंना आता हे माझं कलेक्शन आवडणार आहे. हे बघा, छान मस्त असा फेंट पिंक कलरमध्ये आहे आणि खूप छान कलर आहे. असं इंग्लिश पिंक पण नाही आहे आणि ड्रेस पण खूप सुंदर आहे. हे माझ्या मम्मीचं गिफ्ट आणि पप्पांनी पण पैसे पाठवले होते आणि केक वगैरे पण होतं त्यांच्याकडनं. हे बघा, मम्मी पप्पांचं गिफ्ट. मम्मीने ड्रेस घेतला, पप्पांनी पैसे दिले आणि भाऊने साडी दिली. सगळ्यांकडून गिफ्ट गोळा केले, मिस्टरांचा ड्रेस असं. आणि ओढणी पण खूप छान आहे ना ड्रेसवरची. आणि हे बघा, याची पॅन्ट आपली. हे सगळं काय आता मला स्टिच मा ड्रेसची फिटिंग करावं लागेल, साड्या स्टिच करावं लागेल, भरपूर काही साड्या आहे. चला आता मी चाल जाते.
चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.